कुंभार्डे येथे विश्वविक्रमी कीर्तनकार स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाजीराव महाराज बांगर यांच्या उपस्थितीत स्वराज्य संघ शाखा उद्घाटन करण्यात आले. तसेच पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कुंभार्डे गावाचे वातावरण शिवमय करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेवच्या घोषणा देत महाराष्ट्र राज्य स्वराज्य संघाचे जल्लोषात फलक लावून उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यकारिणी जाहीर करताना जिल्हा कार्य अध्यक्षपदी समाधान शिवाजी ठाकरे यांची निवड करण्यात आली. देवळा तालुका अध्यक्षपदी प्रसाद शांताराम ठाकरे, उपाध्यक्ष दादासाहेब देवाजी बच्छाव, शाखा अध्यक्ष दीपक साहेबराव ठाकरे, उपाध्यक्ष निलेश एकनाथ ठाकरे, सोशल मीडिया देवळा तालुका प्रमुख संग्राम सुरेश ठाकरे, सदस्य पवन ठाकरे, शरद ठाकरे, योगेश ठाकरे, सौरभ ठाकरे, आदित्य ठाकरे, वैभव खैरनार, अनंत महाले, दादा ठाकरे, शिवाजी ठाकरे या सर्व मावळ्यांची निवड करून बाजीराव महाराज बांगर व गावचे प्रथम नागरिक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य गोविंद महाराज, बापू महाराज, नाशिक जिल्हा प्रमुख प्रवीण पाटील, येवला तालुका कार्यकारिणीचे प्रकाश राजगुरू यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवप्रतिमा स्मारक उभारण्याच्या जागेची कुदळ टिकाव मारून जागा निश्चित करण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ, बाळगोपाळ, नवयुवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभार्डे येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा अशी अनेक दिवसापासून गावकऱ्यांची असलेली इच्छा यशस्वी होणार म्हणून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.